गणेशोत्सवासाठी रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात येणाऱ्या चाकरमान्यांच्या आरोग्य तपासणीकरता मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यात तीन प्रमुख ठिकाणी आरोग्य तपासणी पथके तैनात करण्यात आली आहेत. भरणे नाका, खेड रेल्वे स्टेशन व गुंडे फाटा या ठिकाणी चोवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबरपर्यंत तपासणी पथके कार्यरत राहणार आहेत. प्रत्येक पथकात प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी, आवश्यक औषधांचा साठा तसेच प्रथमोपचार सुविधा देखील उपलब्ध आहे. चाकरमान्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी आणि गणेशोत्सव काळात नागरिकांच्या सेवेसाठी खेड तालुका आरोग्य विभाग सध्या कटिबद्ध आहे. त्यामुळे या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल यांनी केलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत चेकपोस्टच्या ठिकाणी पेंडॉल देखील उभे करण्यात आले. त्या ठिकाणी आरोग्य विभागासह महसूल विभागाचे, पोलीस विभागाचे कर्मचारी देखील तैनात आहेत. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी खेड रेल्वे स्टेशन येथे चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती यांच्या हस्ते सदर आरोग्य पथकाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेड रेल्वे स्टेशन रिक्षा संघटनेचे पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.